खरं तर राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. शेतकरी, महिला, शेतमजूर, असंघटित क्षेत्रातील कामगार, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक इत्यादींसाठी शासनाच्या माध्यमातून शेकडो योजना कार्यान्वित करण्यात आलेल्या आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मात्र वय अधिवास प्रमाणपत्र लागतं. याशिवाय म्हाडाच्या घरांसाठी अर्ज करण्यास देखील वय अधिवास प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात आलं आहे. तसेच विद्यार्थ्यांना देखील हे कागदपत्रे लागतात. ॲडमिशनसाठी तसेच शिष्यवृत्तीसाठी या कागदपत्रांची गरज भासते. या व्यतिरिक्त इतर देखील अन्य महत्त्वाच्या शासकीय आणि निमशासकीय कामांमध्ये हे कागदपत्र खूप गरजेचं असतं. तसेच विद्यार्थ्यांना देखील हे कागदपत्र लागते. ॲडमिशनसाठी तसेच शिष्यवृत्तीसाठी या कागदपत्राची गरज भासते. या व्यतिरिक्त इतरही अन्य महत्त्वाच्या शासकीय आणि निमशासकीय कामांमध्ये हे कागदपत्र खूप गरजेचे असतात. मात्र हे कागदपत्र काढायचे कसे हाच प्रश्न सर्वसामान्यांना पडला. अशा परिस्थितीमध्ये आज आपण वय अधिवास प्रमाणपत्र घरबसल्या ऑनलाईन कसे काढले जाऊ शकते याविषयी थोडक्यात पण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. वय अधिवास प्रमाणपत्रासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांची यादी, ओळखीचा पुरावा यासाठी खाली दिलेल्या दहा कागदपत्रांची किमान एक कागदपत्र सादर करावे लागते. P A N card, passport, R S B I card, Aadhaar card, मतदार ओळखपत्र, मनरेगा जॉब कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, अर्जदाराचा फोटो, अर्जदाराची स्वाक्षरी, शासकीय किंवा निमशासकीय संस्थांची जारी केलेले ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा. यासाठी खाली दिलेल्या दहा कागदपत्रांपैकी किमान एक एक कागदपत्र सादर करावे लागते. पासपोर्ट, पाणी bill, ration card, Aadhaar card, मतदार ओळखपत्र, टेलिफोन बिल, ड्रायव्हिंग लायसन, वीज बिल, मालमत्ता करपावती, सात बारा आणि आठ अचे उतारे, भाडेपावती, इतर कागदपत्र. खाली दिलेल्या अकरा कागदपत्रांपैकी किमान एक कागदपत्र सादर करावे लागणार. पाणी बिल, रेशन कार्ड, भाडेपावती, मतदार यादी फी, टेलिफोन बिल, वीज बिल, विवाह प्रमाणपत्र, मालमत्ता करपावती, मालमत्ता नोंदणी शुल्क, पतीचा रहिवासी पुरावा, सात बारा आणि आठ अ, आर टीचे उतारे, वयाचा पुरावा. यासाठी खाली दिलेल्या पाच कागदपत्रांपैकी किमान एक कागदपत्र सादर करावे लागते. एस एफ सी प्रमाणपत्र, बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, वडिलांचा अधिवास प्रमाणपत्र, प्राथमिक शाळेतील प्रवेशाचा उतारा.
रहिवासी पुरावा यासाठी खाली दिलेल्या तीन कागदपत्रांपैकी किमान एक कागदपत्र सादर करणं बंधनकारक असतं. तलाठ्याचा रहिवासी पुरावा, ग्रामसेवकाचा रहिवासी पुरावा, बिल कलेक्टरकडून रहिवासी पुरावा स्वयंघोषणापत्र. याशिवाय एज नॅशनॅलिटी अँड डोमेसाईल सर्टिफिकेटसाठी स्वयंघोषित प्रमाणपत्र देखील आवश्यक असतं. वय अधिवास प्रमाणपत्रासाठी अर्ज करायचा यासाठी आपलं सरकारच्या ऑनलाईन सरकार महा ऑनलाईन अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी. या संकेतस्थळावर भेट दिल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करावं लागणार. ही शासनाची अधिकृत वेबसाईट असून या ठिकाणी रजिस्ट्रेशन पूर्ण केल्यानंतर तुम्हाला लॉग इन घ्यावं लागणार. लॉग इन घेतल्यानंतर तुम्हाला महसूल विभागात जावं लागेल. महसूल विभागामध्ये तुम्हाला पहिल्या क्रमांकावर असलेल्या वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे हे प्रमाणपत्र काढण्यासाठी सर्व आवश्यक कागदपत्रांची एक यादी पाहायला मिळेल. ही यादी काळजीपूर्वक वाचल्यानंतर खाली लागू करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेला फॉर्म काळजीपूर्वक भरावा लागणार. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज सबमिट करावा लागेल. अर्ज सबमिट केल्यानंतर अवघ्या एकवीस दिवसाच्या काळात हे.